शेतजमिनीचा ताबा आणि वहिवाटीबाबत अनेक शेतकऱ्यांमध्ये वाद आहेत. हे वाद सामोपचारानं मिटवण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. त्यासाठी शेतकरी सलोखा योजना ही नवी योजना शासनानं सुरू केली आहे. त्यामध्ये गावच्या तलाठ्यांमार्फत या योजनेत अर्ज करून दोन्ही गट शेतजमिनीच्या वादावर तोडगा काढू शकणार आहेत. ही योजना 2 वर्षांसाठी सुरू असणार आहे.
महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांसाठी सलोखा योजना नावाची नवीन योजना सुरू केली आहे. शेतजमिनीचा ताबा आणि वहिवाटीबाबत शेतकऱ्यांमधील वाद मिटवून समाजामध्ये सलोखा निर्माण करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेद्वारे शेतजमिनीचा ताबा आणि वहिवाटीबाबत वर्षानुवर्ष दोन गटामध्ये असणारे वादविवाद मिटणार असून नोंदणी फी आणि मुद्रांक शुल्कातही सवलत मिळणार आहे. गाव पातळीवरच वाद मिटल्यानं न्यायालयातील खटल्यांची संख्या कमी होणार आहे. तसंच या वादात होणारा भूमाफियांचा हस्तक्षेप टाळता येणार आहे. यामध्ये एकाच गावामध्ये राहणाऱ्या आणि शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची वादाबाबतची नोंदणी तलाठी आणि ग्रामपंचायतमध्ये असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गावच्या तलाठी कार्यालयात जाऊन साध्या कागदावर शेतकरी अर्ज करू शकतात. ही सलोखा योजना 2 वर्षांसाठी लागू राहणार असल्याचंही शासनानं स्पष्ट केलंय.